नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. तंबाखूचा साठा जप्त, अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. अखेर चिंतामणीनगर रेल्वे उड्डाणपुलाचा गर्डर गुरुवारी भिंतीवर विसावला. येत्या 1.5 महिन्यात पुलाचे काम पूर्ण होण्याची शक्यता. आणि सांगलीचा ड्रेनेजचा प्रश्न संपणार, नदी प्रदूषणही रोखणार, आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली माहिती.